हाय गाईस, आणि हे बघा, माझे वडील आहेत, चालले आहेत. आम्ही चाललो आहे चालत रस्त्याच्या इकडे. <laughs> हे बघा, गावचा निसर्ग खूप छान असं असते. तर बघा नक्की, तुम्हाला पण आवडेल. कुठून वाट आहे? इकडनं जाऊया ना? चला, आता आम्ही शॉर्टकट रस्त्याने चाललो आहे. बघा, तुम्हाला मी शॉर्टकट रस्ता दाखवतो.
चौकट बुतून जायचं मग. चौकट बुतून, जंगल बुतून, जंगल बुतून ते चौकट. चौकट बुतून तर जंगलमध्ये जायला.
जंगलमध्ये असतं शॉर्टकट रस्ता.
तिथे जायला तर ते जंगल.
इथून खाली बरोबर उतर, काटे आहेत बघ साईडला. बघा, लय भारी वाटतंय, मस्त वाटतंय इकडे बघा. ओ बघ कविश, बघा आमचा कविश आजोबांचा हात पकडलाय. छोटावाला आहे. कविश आमचा बघा पोपटासारखा बोलायला लागला आजोबांबरोबर. हा. अरे हो, हे आपले कोपऱ्यात ना हो? ते हा तो तिकडचा एक ना. हा.